I News.
पश्चिम बंगालच्या कोलकाता येथील RG कर मेडिकल कॉलेजमध्ये शिकणाऱ्या 31 वर्षीय महिला डॉक्टरवर अत्याचार करून तिचा निर्घृण खून केल्याच्या निषेधार्थ सटाणा शहरातील डॉक्टर व मेडिकल असोसिएशनने अत्यावश्यक सुविधा वगळता कामकाज बंद ठेवत हाताला काळी पट्टी बांधून तहसील कार्यालयावर मूकमोर्चा काढून तहसीलदार कैलास चावडे व पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांना निवेदन देऊन गुन्हेगाराला कडक शासन व्हावे अशी मागणी केली. कोलकाता येथील घटनेच्या निषेधार्थ डॉक्टर, मेडिकल असोसिएशन व पॅथॉलॉजिकल लॅबोरेटरी चालकांनी येथील शिवतीर्थाजवळ एकत्रित येत हाताला काळी पट्टी बांधून शहराच्या मुख्य रस्त्यावरून मूकमोर्चा काढला. यावेळी तहसील कार्यालयाच्या मैदानावर doctor Vidya Sonawane, doctor Digvijay Shah, doctor V K. Yewalkar, doctor Rahul Sonawane, doctor Gajanan Thackeray यांनी घटनेचा तीव्र शब्दात निषेध केला. तहसीलदार व पोलीस निरीक्षकांनी मोर्चेकऱ्यांची भेट घेऊन निवेदन स्वीकारले. यावेळी doctor R. H. Bamb, doctor Kiran Ahire, doctor Prakash Jagtap, doctor Vilas Bachhav, doctor Snehal More, doctor Pravin Khairnar, doctor Ashish Suryavanshi, doctor Rajendra Bagul, doctor Kiran Pawar, doctor Amol Patil, doctor Bharti Pawar, doctor Sachin Pawar, doctor Satish Ahire, doctor Abhijit Thorat, doctor Mahesh Magar, doctor Ravindra Suryavanshi, doctor Umesh Birari, doctor Sharad Pawar, doctor Jaipal Rathod, doctor Yogendra Mandavade, Pradeep Bachhav, Pravin Badhan, Chandan Yewala आदी उपस्थित होते. डॉक्टरांच्या एका शिष्टमंडळाने आमदार दिलीप बोरसे यांच्या कार्यालयात जाऊन निवेदन दिले, तर दिवसभर अत्यावश्यक सेवा वगळता सर्व सुविधा बंद ठेवण्यात आल्या होत्या.
अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्सवर 7% आणि गारमेंट्सवर 20% सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत सुपर मार्केट, शिवाजी रोड, सटाणा आणि नामपूर रोड, सटाणा.